पंजाब तोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत सर्व शेतकऱ्यांना सांगू राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्याला काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागत राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या क्रस्त शहर मध्ये पाऊस येणार आहे म्हणून आज सर्व शेतकऱ्याला सांगितलं की म्हणजे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पुणे पर्यंत त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत दाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम अं यवतमाळ पर्यंत आज मध्ये बऱ्याच ठिकाणी विजेच्या कठाच भाग बंद पाऊस पडणार आहे सह उद्योग पडणार आहे पडणार नाही म्हणून हा लक्षात येतो पण सर्व शेतकऱ्याला सांगितमध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आधी दोन उद्या तीन ते ती सात म्हणजे उद्या तीन तीन चार पाच सहा सात ऑक्टोबर पर्यंत विफोलेलं उपाचा पाऊस पडणार आहे भात बदल पडणार आहे म्हणून हा लक्षात येतात कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढण्याचा सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुमच्या वळे व काही जण सुडी म्हणतात ಚಮ ತೆರ ಎ ಅನ್ನಕ ಪೌರ ಆಯಂತ ರಾಜ ಹಾ ಸಭಾೀನಗರ ಇ ಜನಂತಲ್ಭಣೆ ಜಿಲ್ಲಾ ನಾಂದೇ ಜಿಲ್ಲಾ ಹಿಂಗೋಳಿ ಜಿಲ್ಲಾ ವಾಶಿ ಜಿಲ್ಲಾ ಇತಖೇಡ ಮುದಖೇಡ ಮನಮಿ ಭಾಗ ಪರ್ಯಂತ ಪಡಿನ म्हणून हां लातूर जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी इकडं नगर पुणे संगमनेर श्रीराम भो शेळगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भात बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर आंबोळ ते आपल्याला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा या, या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही तिकडे यावर म्हणजे जास्त पडणार आहे त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही म्हणजे काही गरज नाही त्याच्यामुळे अंदाज लागत पण सर्व शेतकऱ्याला सांगतोय की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव शिव सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर नगर या जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा झाला लक्ष याचा कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणे चालू आहे तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर परत म्हणून हा अधिक लक्षात यायचा आणि हा पाऊस रात्रीच्या लगेच असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचा प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी मी हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीन म्हणजे आज दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर पर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं ते वाशिम जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा बुलढाणे तर सिंदगड राजापर्यंत इकडं जालना जालना त्याच्यानंतर इकडे नगर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव लातूर बीड त्याच्यानंतर इकडं सोलापूर पंढरपूर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर एवढ्यापर्यंत हा पाऊस झाला चांगला पडणार आहे जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही म्हणून हा लक्ष द्यायचा म्हणून या सर्व शेतकऱ्याच स्वायमिंग करण्यात आवडत त्यांनी काय करा आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी अचानक पाहता म्हणतो तर लोडाचं लगेच एक निश्चित धन्यवाद